अभिषेक मागे सरका.
तर आज अ, मोहिते पाटील जे आहेत, धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांच्या गटामध्ये जात आहेत. त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. कसं पाहताय आपण एकेका सोबत काम केलेलं आहे?
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून सोलापूरचा विकास करायचा आहे. मी सोलापूरच्या विकासावर बोलेन. इथल्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, इथं I T company झाल्या पाहिजे, इथं पाणी भेटलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये. इथल्या युवकांना त्या ठिकाणी पुणे मुंबईला जावं लागलं नाही पाहिजे. या भागामध्ये विकासाची गंगा आली पाहिजे. उजनी धरणाचा गाळ काढून सोलापूर लोकसभेतल्या जे दुष्काळी गावं आहेत त्याला पाणी मला साठवण साठवण क्षमता वाढवून पाणी त्या गावांना घेऊन जायचं, त्या मुद्द्यावर बोलेल. आणि सोलापूरमध्ये सोलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा आली पाहिजे याच्यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता अतिशय विनम्रतेने सांगतो, मला जनतेसाठी काम करायचं आहे म्हणून मी राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे आणि त्याच विषयाला धरून मी काम करेल.
ते मोहिते पाटीलांकडून असं देखील येतं की मी ईडी बिडीला घाबरत नाही वगैरे. का का असं बोलावं लागतं, का असं वक्तव्य करावं लागतं?
नाही, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे परत परत सांगतोय, मी सोलापूर लोकसभेच्या प्रश्नावर बोलेल. इथं विकास झाला पाहिजे, इथल्या जनतेच्या हाताला काम भेटलं पाहिजे, इथं विडी कामगारांना हक्काची घरं भेटले पाहिजे, इथल्या युवकांसाठी मला काम करायचं आहे, इथं विकास आणायचा आहे, इथं शेतीला पाणी मला मिळवून द्यायचं आहे. त्यामुळे मी बाकी विषयावर बोलणार नाही. आपण सर्व समाजातला एक प्रमुख घटक आहात, लोकशाहीचा एक स्तंभ आहात, त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनम्रतेने मी विनंती करतो की मला सोलापूरमध्ये विकास करायचा आहे, सोलापूरमध्ये मला विकासाची गंगा आणायची म्हणून मी राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे, समाजसेवा म्हणून राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे. मला प्रामुख्यानं सोलापूरला पुढच्या येत्या पाच वर्षामध्ये पुढं पंचवीस वर्ष सोलापूरला घेऊन जायचं आहे. सोलापूरचे सगळे प्रश्न मला सोडवायचे आहेत आणि निश्चित मला विश्वास आहे की सोलापूरकर मला आशीर्वाद देतील. आणि मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सोलापूरकरांना सांगतो, मोदीजींनी जे काम केलं आहे मागच्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये गोर गरीब सामान्य जनतेसाठी, त्याच्या जोरावरती मला समाजाची सेवा करायची आहे आणि निश्चित मोदीजींच्या आशीर्वादाने सोलापूरकर आमच्या मागे पूर्ण ताकदीने उभा आहेत.
नेमकं काय वाटतं सध्याला ओबीसी समाज कोणत्या बाजूने?
भारतीय जनता पार्टी युवा ओबीसी मोर्चाची बैठक झाली. वेगवेगळ्या आघाड्या असतात, सगळ्याच पक्षामध्ये असतात, तशी आमची वेगवेगळ्या आघाड्या आहेत आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते, सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने लोकसभेसाठी कामाला लागलेत आणि मला विश्वास आहे की सगळे अठरा पगड पगड जाती धर्माची मंडळी सगळे पूर्ण ताकदीने मोदीजींच्या मागे उभा आहेत. त्यामुळं जशा बाकी पक्षाच्या आघाड्या असतात, वेगवेगळ्या आघाड्या असतात, राष्ट्रवादीच्या असते, काँग्रेसची असते, सगळ्या पक्षाच्या आघाड्या असतात, तशा आमच्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत. त्याच्यामुळे पूर्ण जनता आमच्यासोबत आहे, समाज, सगळे समाज आमच्यासोबत आहेत आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे काम केलं आहे मागच्या दहा वर्षामध्ये त्या कामाच्या जोरावर सोलापूरमधून त्या ठिकाणी तीन लाखपेक्षा जास्त मताने आमचा विजय होईल.
भाऊ, अ, देवेंद्रजी फडणवीस देखील सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. आपल्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते येत आहेत. कशा पद्धतीनं अ, कुठल्या तारखा फिक्स झालेल्या आहेत का आणि आपण अर्ज केव्हा भरणार आहात?
येत्या सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा सोबत अर्ज भरू असे आता एकंदरीत आखणी आहे. आज संध्याकाळपर्यंत फायनल होईल, परंतु निश्चित राज्याचे नेते यावेत आणि कार्यकर्त्याला सगळ्यांना आनंद होतो की आपले नेते फॉर्म भरायला सगळे आले तर कार्यकर्त्यामध्ये उत्साह असतो आणि तो आपल्याला दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता कार्यकर्ते उत्साहाने सोलापूर लोकसभेमध्ये भाजपाचा झेंडा फडकवायला तयार आहेत. Thank you.
Okay, thank you.
Okay.